तुम्ही नोकरी सोडण्याचा विचार करत असाल तर ही बातमी पाहाच, कारण नोकरी सोडल्यास तुम्हाला दंड भरावा लागेल. लाखोंचा दंड कंपनी तुमच्याकडून वसूल करू शकते. खरंच असा कोणता नवीन नियम लागू झालाय का? कंपनी किती दंड वसूल करू शकते? सगळ्यांसाठीच हा निर्णय लागू झालाय का? असे अनेक प्रश्न आता तुम्हाला पडले असतील. मी असं का म्हणते सांगते. काही कंपन्या या कर्मचाऱ्यांवर मोठा खर्च करतात, त्यामुळे कोणी नियम तोडून नोकरी सोडल्यास कंपनी त्यांना दंड आकारू शकते. हा निर्णय लागू झाला असेल तर कर्मचाऱ्यांना तातडीने नोकरी सोडणं हे कठीण आहे. जुनी नोकरी सोडण्याआधी जुन्या कंपनीचे सगळेच नियम पाळावे लागणार आहेत आणि जर नोकरी नियम डावलून सोडली तर दंड लागणार. यामुळे वारंवार नोकरी बदलणारे कर्मचारी आता टेन्शनमध्ये आलेत. त्याचं झालं असं की कर्नाटकातल्या विजया बँकेच्या एका कर्मचाऱ्यानं 3 वर्ष अनिवार्य असताना देखील सेवा पूर्ण न करता नोकरी सोडली. त्यामुळे बँकेने 2 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. या विरोधात कर्मचाऱ्याने कोर्टात धाव घेतली, मात्र बँकेने सुप्रीम कोर्टात दाद मागितली आणि यानंतर कोर्टाने या कर्मचाऱ्याला दणका दिलाय आणि हा निकाल सर्वच कोर्टांना लागू होऊ शकतोय. त्यामुळे तुम्ही नियम तोडून नोकरी सोडत असाल तर दंडही लागू शकतो. हा दावा खरा ठरतोय. यावर तुमचं मत काय नक्की कळवा.